जानेवारी दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या काळात सोलापूर शहर पोलिसांनी तब्बल एकशे चौदा जणांना तडीपार केले असून एकोणचाळीस जणांची रवानगी पुण्यातील येरवडा कारागृहात केली आहे. दोनपेक्षा जास्त गुन्हे केलेल्यांवर कारवाईचे सत्र सुरू असून आणखी एकोणतीस जण पोलिसांच्या रडारवर आहेत. शरीराविषयक व मालाविषयक दोन किंवा त्याहून जास्त गंभीर गुन्हे दाखल असलेल्यांच्या वर्तनात सुधारणा अपेक्षित आहे. अशा सराईत गुन्हेगारांनी पुन्हा पुन्हा केला की त्यांच्यावर तडीपारीची किंवा स्थानबद्धतेची कारवाई केली जात आहे. शहरातील शांतता व सुव्यवस्था बिघडेल असे कृत्य करणाऱ्यांवर पोलिसांचा नेहमीच वॉच आहे. बेकायदा जमाव जमविणे, खंडणी मागणे, इच्छापूर्वक दुखापत करणे, धमकावणे, खुनाचा प्रयत्न करणे अशा गल्लीतील दादांबद्दल सामान्य लोक उघडपणे माहिती देत नसतात. अशावेळी पोलीस शहराच्या शांतता व सुव्यवस्थेसाठी त्यांची रवानगी थेट येरवडा कारागृहात करतात. दीड वर्षात सोलापूर शहरातून अशा एकोणचाळीस जणांना तुरुंगात पाठविले आहे. आणखी दहा ते बारा जण त्या रांगेत आहेत. याशिवाय भारतीय न्यायसंहितेतील कलम पंचावन्ननुसार सराईत गुन्हेगारांच्या टोळीवर आणि कलम सत्तावन्ननुसार दोन किंवा दोनपेक्षा जास्त गुन्हे शरीराविषयक व मालाविषयक सिद्ध झालेल्या सराईत गुन्हेगारांवर हद्दपारीची कारवाई केली जाते. दीड वर्षात शहरातील एकशे एक्केचाळीस जणांना सोलापूर व धाराशिव, सोलापूर व पुणे अशा दोन जिल्ह्यातून तडीपार केले आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या कार्यकाळात पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दोन वर्षात सर्वाधिक तडीपारीच्या कारवाया केल्या आहेत. कोणत्याही परिस्थितीत सार्वजनिक शांतता बिघडेल असे कोणाचेही कृत्य खपवून घेतले जाणार नाही. वर्तनात सुधारणा करण्याची संधी देऊनही कोणी पुन्हा तसेच कृत्य करीत असेल तर त्याच्यावर कारवाई निश्चितपणे होईल. गुन्हे दाखल असलेल्या सर्वांचे रेकॉर्ड पोलिसांकडे आहे, अशी माहिती सोलापूर शहराचे पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली. जानेवारी दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या काळात सोलापूर शहर गुन्हे शाखेने शहरातील तब्बल एकोणचाळीस जणांवर एम पी डी ए अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई केली आहे. त्या सर्वांची रवानगी पुण्यातील येरवडा कारागृहात करण्यात आली आहे. गुन्हे शाखेने पहिल्यांदाच पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली घरगुती गॅस सिलेंडरचा अवैध वापर करणाऱ्या टोळीवर स्थानबद्धतेची कारवाई केली आहे.